स्वागत आहे तुमचं C K R K travel लाईफवर आणि आज आपण बोलणार आहोत पुण्याच्या नवीन कात्रज बोगद्याच्या थराराबद्दल, जिथे हा बोगदा आम्ही पार करताना वेगळाच थरार अनुभवला. हा बोगदा चौदाशे अठ्ठावन्न मीटर लांबीचा असून एकोणीसशे शहाऐंशी साली त्याचं बांधकाम पूर्ण झालं. पुण्यातून सातारा, कोल्हापूर, बेंगळुरूकडे जाणाऱ्या महामार्गावरच नाही तर महाबळेश्वरच्या प्रवासातही हा बोगदा लागतो. पूर्वी जुना घाट रस्ता जो वेळखाऊ धोकादायक वळणाचा होता, या बोगद्यामुळे प्रवास सोपा झाला. बोगद्यात प्रवेश करताच थंडगार हवा, प्रकाश सावल्यांचा खेळ आणि गाड्यांचा गडगडाट हे सगळं मिळून प्रवासाला देतात एक वेगळाच रोमांच. हा फक्त रस्ता नाही तर पुणेकरांसाठी दक्षिणेकडे जाण्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. हा बोगदा तुम्हाला एक वेगळाच थरार थरारक अनुभव देईल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. C K R K travel life सोबत नक्की कनेक्ट राहा. कात्रज बोगद्याचा ब्लॉग तुम्ही कुठून बघताय हे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव नक्की लिहा, जेणेकरून आम्हाला समजेल तुम्ही कुठून आमचे व्हिडिओ पाहता.